नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज जर पाहिलं गेलं तर त्यांनी आंतरपीक म्हणून एक वांगी पण घेतलेली आहे आणि त्याच गोष्ट बेडवरती झेंडू पण आहे. त्याच्या आधी कोणतं पीक होतं सर?
झेंडूच होता पहिला.
झेंडूच होता. झेंडूवरती झेंडू घेतलेला आहे. आपण म्हणतो पिकाची फेरपालट करा, पण SCTवैदीक मध्ये तसं काही नाहीये. तुम्ही जर SCTवैदिक वापरणार असं पोषण जर देत असाल भरपूर, तर तुम्हाला फेरपालट पिकाची गरज. झेंडूवरती झेंडू केलेला आहे. म्हणजे प्रत्यक्ष आपण ह्या झेंडूचं जर पाहिलं तर एकसारखी वाढ आहे. आणि सर, पाकळीची जर संख्या पाहिली तर एक सारखी. आज जर पाहिलं गेलं तर केमिकलमध्ये व्हेरियंट दिसतं.
व्हेरिएशन दिसतं.
हा, तर याच्यामध्ये तुम्हाला दिसत नाही.
अजिबात नाही.
म्हणजे आज जर पाहिलं गेलं तर SCTवैदिक ही चमत्कारिक आपली टेक्नॉलॉजी आहे.
मला असं वाटलं होतं की सेकंड बेड आहे, जमणार नाही एवढा प्लॉट. पण ते सरांचा 38 दिवसात हा झेंडू आता चालू झालेला आहे.
बर, सारखा पाऊस चालू असतो सुद्धा कुठं करपा नाही.
पाऊस चालू.
आज जर पाहिलं गेलं तर पाणी पाणी पा कसं टिपकतंय.
ठीक.
म्हणजे आज जर पाहिलं गेलं तर टीक पण नाहीये त्याच्यावरती.
अजिबात नाही, अजिबात नाही.
म्हणजे आज आपल्याला हे चमत्कार SCT वैदिकतून दिसत आहे. तर वांगे जर पान पाहिलं तर एकदम फुटवा पाय जबरदस्त आहे. आणि
फुटवा तर आहेच आहे.
8 दिवसात.
पानाची साईज.
पाण्याची साईज बघा.
काटा म्हणजे आज जर पाहिलं गेलं तर सर्व त्यांची पिकं एकदम खूप सुंदर आहे.
फुटवे बघा, फुटवे बघा.
तुम्ही त्यांच्या शेतीला भेट द्या, त्यांच्या पिकाला भेट द्या व ह्या परिसरातील शेतकऱ्यांनी ह्या शेतीला भेट देण्यासाठी अवश्य यावे.